हम दो और हमारे दो पेक्षा आता हम दो आणि हमारा एक इथंपर्यंत. तर इतकंच नव्हे तर अनेकांना लग्नानंतरही मूल बाळही नकोसे वाटते. अशा अनेक घटना समोर येतात. मात्र यातच आता आणखी एक घटना समोर आली आहे. पुढे बातमी पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. सध्या सोशल मीडियाचा जमाना आहे, तसेच जीवनशैली बदलली आहे, विचारही लोकांचे आधुनिक होत आहेत. अशातच सोशल मीडियावर एक प्रकरण व्हायरल होत आहे. यामध्ये दावा करण्यात आला आहे की एक महिला ही 24 मुलांची आई आहे. या अपत्यांमध्ये तिला 16 मुले आणि 8 मुली आहेत. यामध्ये सर्वात मोठा मुलगा हा 18 वर्षाचा तर सर्वात लहान 2 वर्षाचा आहे असा दावा या महिलेनं केलाय. खुशबू पाठक असं या महिलेचं नाव आहे. या महिलेच्या लग्नाला 23 वर्ष झाली असून तिला 24 अपत्य असल्याचं तिनं म्हटलंय. व्हिडिओमध्ये ती मुलांची नाव सांगताना अडखळताना दिसत आहे. आपल्या मुलांचं नाव नंबरनुसार म्हणजे 1, 2, 3 असं तिनं ठेवलंय. सोशल मीडियावर या महिलेचा दावा व्हायरल होत आहे. याबाबत एका वृत्तवाहिनीनं सत्य जाणून घेण्याचा प्रयत्न केला तर तपासात असं समोर आलं की खुशबू पाठक या महिलेने केलेला दावा हा चुकीचा आहे. तिला फक्त 2 मुले आहेत. इतकंच नव्हे तर तिच्या रेशन कार्डवरही फक्त 2 मुलांचा उल्लेख आहे. या महिलेनं अगदी स्पष्टपणे आणि आत्मविश्वासानं 24 मुलांचा दावा केल्यावर सोशल मीडियावरील अनेकांना हा प्रकार अगदी खरा वाटू लागला. लोकप्रियता मिळवण्यासाठी या महिलेने हा सर्व प्रकार केल्याचं दिसून येत आहे. या प्रकाराची सर्वत्र चर्चा होतीये.